कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता भाजपा युतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांना विक्रमी मतांनी निवडून आणण्याचे आवाहन पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे यांनी केले. आपल्या तालुक्याचा विकास माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, खासदार हिनाताई गावित, आमदार काशीराम पावरा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या माध्यमातून आपण करत आहोत. राज्यात भाजपा युतीचे सरकार आहे, केंद्रात देखील भाजपाचे सरकार येणार आहे, त्यात कोणतीही शंका नाही. गेल्या साठ वर्षांच्या काळात आपल्या आदिवासी भागाचा विकास थांबला होता. तेच विकास कामे केंद्रात भाजपाचे सरकार आल्यापासून केंद्राच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील लोकांना मिळत आहे. आपल्या परिसरातील समस्या सोडवण्यासाठी तालुक्याचे नेते मंडळी भक्कम आहेत. म्हणून कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता भाजपा युतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांना विक्रमी मतांनी निवडून आणण्याचे आवाहन पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे यांनी आदिवासी भागातील धाबापाडा येथे कार्यकर्ते व मतदारांशी बोलत होते. धाबापाडा येथील कार्यालयात ग्रामपंचायत सदस्य तिरंग पावरा, दिनेश पावरा, गाव पाटील जगन पावरा, तुळशीराम पावरा, विकास सोसायटीचे चेअरमन राजन निकम, माजी व्हाईस चेअरमन भागवत पवार, दारासिंग पावरा, मनसाराम पावरा, दला पावरा, वसंत आप्पा, हेमंत पाटील, शरद पवार, सागर सेंदाणे, समाधान पाटील, जितू पावरा, उक्या पावरा, नाना वना पावरा, महिला भगिनी मेंगूबाई पावरा, बाटी पावरा, नर्मदाबाई पावरा, सुमन पावरा यांच्यासह परिसरातील व गावातील महिला, पुरुष व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satpuda Varta न्यूजसाठी अंबादास सगरे यांचे रिपोर्ट. पाहत रहा Satpuda Varta न्यूज.